अगदी ठेल्यावरती मिळते तशीच आज आपण इथे रगडा पाणीपुरी बनवून घेणार आहे. बटाट्याच्या भाजीचं स्टफिंग कसं बनवायचं हे सुद्धा आपण यामध्येच बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर मी इथे पांढरे जे वाटाणे ते रात्रीचे भिजत घातले होते. रात्रीचे भिजत घातले की कडधान्य चांगले भिजले जातात. एक बटाटा घेतलेला आहे मोठा साईजचा, त्याची साल काढून अशा छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहे. बटाटा आणि वाटाणे कुकरमध्ये घालून घ्यायचं, पाणी प्रमाणात ठेवायचं, जास्त अजिबात ठेवायचं नाही आहे. हळद, हिंग, मीठ आणि एक चमचा तेल घालायचं आणि कुकरला शिजायला लावायचं. कुकरला दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक करायचा आणि पंधरा मिनटं मोजून आपल्याला ते शिजून घ्यायचं, म्हणजे एकदम मऊसूद शिजतात. चट आता आंबट गोड पाणी बनवून घेऊ. चिंच गोळाचा कोहोळ मी इथे घेतलेला आहे, त्यामध्ये जिरी पूड, धने पावडर, थोडंसं हिंग घालायचं आहे, पाणीपुरीचा जो मसाला असतो ना तो घालायचा आहे, थोडीशी लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि काळं मीठ जे असतं ते काळं मीठ आणि पिठी साखर एक चमचा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. यापेक्षा दुसरा कोणताही मसाला यामध्ये जास्त घालायचा नाही, फक्त लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घालू शकता. हे सगळं चिंच गुळाच्या कोळमध्ये घालून घ्यायचं. चिंच आणि गूळ शिजून घेतलं आणि त्याचं गाळणीतून मी कोहोळ गाळून घेतलेलं आहे. त्यानंतर ना व्यवस्थित मिक्स केले मसाले, पाणी घालायचं, ढवळून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे, जास्तही पातळ नाही करायचं आणि जास्तही घट्ट नाही, तसं मीडियम पाणी करून घ्यायचं. पाणी लगेच बनवलं की फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे गाळून घेऊ शकता, तुम्हाला गाळायची गरज नसेल तर तुम्ही इथे नाहीच गाळलं तरी चालेल. तर इथे झालं आपलं आंबट गोड पाणी बनवून तयार. आता आपण इथे तिखट पाणी इथे बनवून घेणार आहे. पुदिन्याचं पाणी आपण इथे बनवत असतो, तिखट पाणी. तर तिखट पाण्यासाठी इथे पुदिना आणि कोथिंबीर समप्रमाणात घ्यायचं, दोन्ही सारखंच घ्यायचं, कोणतंही एक जास्त किंवा कमी असं घ्यायचं नाही. दोन तीन आल्याचे तुकडे आणि दोन तीन लसणाच्या पाकळ्या, दोन चार हिरव्या मिरच्या आणि अर्ध लिंबू. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालायचं आहे. लसूण जास्त घालू नका, हिरव्या मिरच्यासुद्धा प्रमाणात घाला, जास्त पाणी तिखट नसतं, फक्त त्याला तिखट एक चव असते. त्यानंतर ना पुदिना वगैरे आपल्याला घालून घ्यायचं. आता कोथिंबीर आणि पुदिना पुदिना वाटताना गरम होतं भांडं आणि काळं पडतं, असं होऊ नये म्हणून आपल्याला आईस क्यूब यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर ना थोडंसं पाणी घालायचं. मिक्सरला आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं, एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला याची करून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला काही थोडे मसाले घालायचे.
अर्धा लिंबू पिळायचा, लिंबू नसन घालायचा तर आमचूर जी पावडर असते ना ती घालायची, जिरी पूड घालायची, काळं मीठ, धने पावडर, एक चमचा पिठी साखर, हिंग, थोडंसं लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आणि पाणीपुरीचा मसाला यामध्ये दोन ते तीन चमचे घालून घ्यायचं. परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. मीठ मी इथे काळं वापरलेलं आहे, साधं मीठ नाही वापरलेलं आहे. चांगलं फिरून घेतलं. यामध्ये पाणी घालून आपल्याला ही पेस्ट पातळ करायची आणि गाळणीतून आपल्याला हे पाणी या पद्धतीने गाळून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता चोथा जो आहे ना तुम्ही हा बटाट्याच्या भाजीचं जेव्हा स्टफिंग करशाल तेव्हा त्यामध्ये तुम्ही वापरू शकता किंवा कोणत्याही भाजी वगैरे कशाहीमध्ये तुम्ही हा चोथा राहिलेला वापरू शकता. पाणी इथे झालेले, हेही पाणी जास्त आपल्याला पातळ करायचं नाही आहे, तर असं या पद्धतीने आपल्याला मिडियम करून घ्यायचं. दोन्ही पाणी आपली बनवून तयार झालेली आहे. पाणी आता बनवून तयार झालेले. त्यानंतर तोपर्यंत आपले वाटाणे आणि बटाटा दोन्ही एकत्र लावलं होतं. पाणी तुम्ही इथे बघू शकता, परफेक्ट पाणी घातलेलं आहे. वाटाणे बुडतील एवढंच पाणी त्यामध्ये घालायचं. दोन शिट्ट्या कुकरला झाल्या, गॅस बारीक करायचा आणि मोजून घड्याळाच्या काट्यावरती पंधरा मिनिट जर तुम्ही असं शिजवलं तर या पद्धतीने गरगट होतं. आता इथे जास्त गरगट करायचं नाही आहे, तर अख्खे वाटाणेसुद्धा आपल्याला शिल्लक यामध्ये तसे ठेवायचे. तर इथे जरासं आपण मटार हटून घेतलेले, बटाटा फोडून घेतलेला आहे. तडका देऊया आपण थोडासा चटपटीत असा रगडा पाणीपुरी बनवूया. ठेल्यावरती जसा तडका दिला जात नाही, तो फक्त शिजून घेतला जातो आणि असा हटून घेतला जातो. जिरे घातलेले, कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, एक कांदा घातलेला आहे. कांदा हलकासा आपल्याला परतून घ्यायचा. त्यानंतर ना एक टोमॅटो मी बारीक चिरलेला आहे. कांदा आणि टोमॅटो जितका बारीक चिरता येईल तुम्हाला तेवढा बारीक यामध्ये चिरून घ्यायचा. तेलामध्ये घातला की मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो मऊ पडतो आणि पटकनी शिजला जातो. आता मसाले आपल्याला यामध्ये काय घालायचे आहे, हळद थोडीशी घातलेली आहे, हिंग घातलेले आहे, धने पावडर, जिरी पूड आपल्याला यामध्ये अर्धा चमचा घालायची आहे आणि कोथिंबीर घालायची. बाकीचा लाल तिखट वगैरे काहीही मी इथे घातलेलं नाही, कारण आपण हे दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहे. त्यानंतर ना हटून घेतलेला रगडा आपल्याला यामध्ये घालायचा. आता तुम्हाला जर घट्ट ठेवायचं असेल ना तर थोडंसं येतं तुम्ही पाणी घालून तेवढा घट्ट ठेवू शकता, किंवा असं पातळ करायचं असेल ना तर थोडंसं पाणी घालायचं आणि पातळ करून घ्यायचा. पाणी घातलेले, मिठाची आवश्यकता वाटली मीठ घाला आणि एक चांगली उकळी घ्यायची रगड्याला आणि त्यानंतर ना दहा मिनटं उकळता ठेवायचा, असा शिजला गेला पाहिजे. तडका त्यामध्ये जरासा उतरला पाहिजे, घट्टसरपणा त्यामध्ये आला पाहिजे. पाणी आणि वाटाणे जे ते एक संघ झाले पाहिजे. तडका आपला इथे बनवून तयार झालेला आहे. बटाटे मी इथे पहिले शिजून घेतले होते. आता इथे ना तुम्हाला बटाटे फोडताना जाणवत असेल जरासं ते कडक आहे, म्हणजे जास्त उकलेपर्यंत बटाटा अजिबात शिजून घ्यायचा नाही, थोडासा असा कडकच राहिला पाहिजे. त्या स्टफिंगला चव खूप छान असते. मॅचरच्या साहाय्याने आपण बारीक असं करून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं, जिरे घालायची आहे, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, जितक्या बारीक चिरता येईल ना तेवढ्या घालायच्या. फक्त इथे काय घालायचं आहे आपल्याला, हिंग घालायचं आहे आणि बटाटा घेतले फोडून घेतलेला बटाटा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. कोथिंबीर घालायची, चवीप्रमाणे मीठ आपल्याला यामध्ये घालायचं, थोडीशी जिरेपूड घालायची, धनेपूड घालायची आणि व्यवस्थित आपल्याला ही स्टफिंग गरम करून घ्यायचं. चांगलं गरम करून घ्यायचं. कच्चं ठेवलं ना तसंही तुम्ही नाही परतलं ना तरी चालेल, पण परतलं ना की छान लागतं ते स्टफिंग चवीला. तर इथे थंड करायला ठेवून घ्यायचं. अशा पद्धतीने इथे आपली बेसिक तयारी झालेली आहे. आता पाणीपुरी खायची कशी, तर एका वाट्यांनी आपल्याला सगळं, एका वाटीत रगडा, एका वाटीमध्ये बटाट्याच्या भाजीचं स्टफिंग, त्यानंतर एका वाटीमध्ये शेव घ्यायची, एका वाटीमध्ये तिखट पाणी घ्यायचं जे पुदिन्याचं बनवलेलं आहे, एका वाटीमध्ये आंबट गोड पाणी घेतलेलं आहे आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आणि पुऱ्या मात्र आपण सगळे विकतच्याच आणलेल्या आहे. आणि हे सगळं एका ताटामध्ये घ्यायचं आणि निवांत असं टी व्ही पुढे बसायचं आणि मस्त एक एक पाणीपुरी. आता कसं खायचं आहे तुम्हाला, रगडा भरून तुम्ही रगडा भरू शकता यामध्ये, तिखट किंवा गोड पाणी तुम्हाला आवडलं तर ते तुम्ही यामध्ये घालू शकता, कांदा, टोमॅटो, शेव, कोथिंबीर घालू शकता. ही पण अशी पण पद्धत तुम्ही इथे खाऊ शकता. त्यानंतर ना बटाट्याच्या भाजीचं स्टफिंग भरू शकता, कोणतंही पाणी तुम्ही इथे तिखट गोड पाणी जे तुम्हाला घालायचं आहे ते तुम्ही अशा पद्धतीने खाऊ शकता. छान टेस्ट लागते खायला, जरासा वेगळी लागते पण मस्त लागते. तर अशा पद्धतीने आज आपण पाणीपुरी.